आमचा हेलिकॉप्टर पाहू शकता, आता पार्किंगला चालू आहे.
हा सर्व्हिसिंग
आता सर्व्हिसिंग करते आमचा वामन्या भाऊ. काय झाली कायची रे हेलिकॉप्टरची?
हेलिकॉप्टरची
गॅरेजमध्ये दवाखान्यात आणली. बोमल ना बे काही पहिला ब्लॉग होय ना, काही बोमल ना. कटिंग करायला चाललो म्हणा घे मग.
कटिंग करायला चाललो आम्ही आता.
कुठं बे?
हा पैस खेळ.
आम्ही चाललो पैस खेळले, पण पोट्ट्या कटिंग करून घेतो.
कायच्या वर कायच्या वर केटीएम.
आम्ही चाललो लुना केटीएम वर चाललो आम्ही आता.
कौन है ये लोग, कहां से आते हैं?
ओय मला बसू दे रे भाऊ.
हम ना एम टी फिफ्टीची किक तर मरू दे.
पोट्टे हो, शेल पाहून घ्या पहिले आमच्या गाडीचा कसा आहे. वायर जोडा लागते भाऊ. वामना नो
जलवा है हमारा यहाँ.
काय झालं?
अबे पाय ठेवणार तिच्यावर. हा अबे अरे
गाडी चालली होती नाल्यात. पाहू शकता तुम्ही आमचा रायडर वामन्या भाऊ. वाघ वाघ वामने वाघ वाघ.
बहुत बुरे लग रहे, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया.
पेट्रोल संपला, आता बंद पडला. आता मारते ते आप्पा मारते. हेलिकॉप्टर तो थोडस हे झालं का म्हणते त्याला रे?
सर्व्हिसिंग
नाही नाही नाही, किडण्या घरात झाल्या हेलिकॉप्टरच्या.
हेलिकॉप्टरच्या किडण्या खराब झालेल्या आहे.
अरे थोडस आवरेज नाही घेऊन आलं. आमचा ऑटो बी पाहू शकता तुम्ही, मागं बसलेला आहे. आम्हाला काही ब्लॉग काढायचे काय काढता नाही येत आम्हाला पण. ऑटो बाबा तुला वाटते काय मला वाटते. ऑटोच्या बाहेर ऑटोच्या बाहेर
आपली निशाणी.
पाहू शकता हे काटे बा तुम्ही. आमचा हे रस्ता एका वाघानं अडवला. एक खवट्यातनी कुठचे वाघ येते काय मालूम राजा. आता जी आमची स्कूटी आहे वामन्या कमी कमी आखलू राहिला. वाघ आमच्या समोर समोर, आम्ही वाघाच्या मांग मांग.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
पाहू शकता काय तुम्ही, तिसऱ्यांदा स्कूटी बंद पडली. तिसऱ्यांदा स्कूटी बंद पडली. आमचं हेलिकॉप्टर कसं आहे ते थोडस पहा काय तुम्ही.
हा चला ब्या.
अबे ओय, हेलिकॉप्टर सोडून पाहायला आम्हाला. याटो दोन शब्द म्हण आता याच्यात. मी बोंबलू राहिलो मग अंडावचा म्हणणं काही.
माई येऊ राहिली भोकर पैदल चालायच्या. तुम्हाला काय सांगू आता गोष्ट मी.
वामण्या गेला ना सोडून.
आम्हाला गेला ते हेलिकॉप्टर सोडून.
हो, एखादा डायलॉग म्हण.
डायलॉग आम्हाला येत नाही, गरीब आहे आम्ही.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ. हेलिकॉप्टर थांबला आता तिथं.
हेलिकॉप्टर गेलं तर नाल्यात.
अभि अजून सबस्क्राईब करायला नाही सांगितलं का तू ना? सबस्क्राईब करायला लाईक
सबस्क्राईब करता भाऊ, आम्ही एवढा महिने तिथं चाललो एवढा उन्ही तुमच्यासाठी.
हा ना, पैसे गिसे भेटले पाहिजे ना. पाहू शकता काही आमची जे स्कूटी आहे ते थोडीशी गरम आली, आता थंड वाली इले. हवेत सोडलं, काय सोडलं बोल ना बे काही.
एवढे नाही बोलू.
ओ
आमचा हेलिकॉप्टर पाहू शकता आता पार्किंगला चालू आहे.
हा सर्व्हिसिंग.
आता सर्व्हिसिंग करते आमचा वामन्या भाऊ. आता हे काढलं हे ना का म्हणते ते
आमची गाडी बंद पडली ना भाऊ, तुम्हाला काय सांगू. द्या ना दुरुस्त करू. झाली भाऊ आमची सर्व्हिसिंग आता.
काय हातही नाही लावला त्यानं.
हातही नाही लावला आणि फातही नाही लावला.
काय घुमू राहिला घुमू राहिला घुमू राहिला.
घुमू राहिला आज. घुमा घुमा जोरात घुमो ना.
पाहू शकता तुम्ही ढग आला याच्यात. अबे होय,
बसा बसा बसा, पैसे टाकून तुम्ही.
वाघ आला भाऊ आडवा. आता चढत नाही का इथून.
अकल मी लोटतो.
हा
लोटू काय उतरू काय
लोट. नाही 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 ना तो गाडी माहोल घेतो.
कार आली रे भाऊ मागून.
हा
लोटू काय?
नाही चंगते
लय पळू राहिली दोनशेच्या स्पीड ना.
नाही चमत नाही बे चमने. लोटू काय?
नाही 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 चंगते ना.
चालू दे मग.
मॅट झाला तू.
येत आहे इथं फोटो काढू.
अभि इथं नवीन केलं बे तसंच.
अबे रनिंगले नसते का त्याच्यासाठी वय काढलं.
इकडं मशानभूमी रनिंग साठीच आहे का? तेव्हा मशानभूमी
इथून येत असते ना रे पोट्टे रनिंगले.
हे बाई मी इथं लाईट लावते.
आज गाडी कशी नसते ढिंचा.
पाय ऑइलचा वास पाय.
का मा- तर तुम्ही चौथ्यांदा स्कूटी बंद पडली आता. आता इले काही नाही, भंगारले इकून देतो डायरेक्ट. लोट
बसा बसा.
पाहू शकता आता, काय पाहू शकता ते. वामण्यानं नवीन बुट घेतले, पेढ्याने दिलेले आहे त्याच्या त्यानं सातशे पचास सोडून आणले मंदिरातून.
ये
आणि हे आमचं गाडीचं मीटर पाय, बम स्पीड आहे. हे पेट्रोल आहे, पेट्रोल अहो हे पेट्रोल पेट्रोल
पेट्रोल अबे स्पीडचा गाठा आहे ना.
माहित माहित आहे ना मले, कायले बोलू राहिला.
तो तो शाळा नाही शिकला काय?
गाडी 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 गाडी
गाडी आपली नागिन आहे.
हा बीपी होय, बीपी बीपी
बीपी आणि काय ऍक्सिलेटर
ऍक्सिडेंट नाही, हे गोल गोल घुमते. गणित आहे गणित.
गणित
गणित
आणि मराठी कुठं आहे?
कुठे मराठी ऑटो काय करू राहिला इंग्लिश.
इंग्लिश आहे इंग्लिश. हम्म
थांब थांब थांब.
आज के वीडियो में देखना आते हैं. हम आ चुके हैं पैसखेड़ को.
है सबका
है हमारा डग्गा, है हमारा खेत,
आम्हाला दिसलं.
हत्ती दुकान मग आता.
छोटा हाथी. हम जा रहे हैं गत गत.
आमची गाडीची स्पीड आहे तुम्ही पाहू शकता. ऑइल संपला आता. पहिले पळसखेडात गेल्याबरोबर आम्हाला ऑपरेशन करावं लागते गाडीचं. अरे वामन्या, पैसा आहे का आपल्यापाशी?
हो, पैसा दोन सौ रुपये. ते सात
तुमचा वामन्या काय बोलू राहिला तुमच्यासाठी दोन शब्द सांगतो ते.
आता समुद्रात दाखवून दिले.
समुद्र काही दिसून नाही राहिला, तिकडं आहे साईडले. व्ह्यू व्ह्यू
आज एकदा हमारा गाव है आणि झालंय सचिन दोन
आम्ही काय करून येतो?
सचिन दोन
हा कधी
आज के
आता या गोटा पाहू शकता तुम्ही. पळसखेड दोन किलोमीटर आहे, दोन मीटर किती आहे
दोन मीटर.
पाहू शकता गाईस तुम्ही. China gate, China gate. आता आमचं हेलिकॉप्टर जे आहे चौथ्यांदा पाचव्यांदा कितीकदा बंद पडलं मला काही माहित नाही. पाहू शकता आता पोहोचलो आम्ही पळसखेडात. आता जा कुठं लागते आपल्याला?
आपल्याला
कटिंगचं दुकान कोणाचं? भरपूर.
ठीक आहे.
कोणत्या येते?